उमराणे रामेश्वर मंदिर जीर्णोद्धारासाठी माजी विद्यार्थ्यांकडून मंदिराच्या बांधकामाला मदतीचा ओघ सुरूच. दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाची मोठी देणगी. या स्तुत्य उपक्रमाबद्दल उमराणे ग्रामस्थांकडून कौतुकांचा वर्षाव. संत वचनाप्रमाणे आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिता. गावासाठी, देवासाठी आणि समाजाच्या हितासाठी जो हातभार लावतो तो आपल्या आईवडिलांचा उद्धार करत असतो. त्याचप्रमाणे उमराणे येथे गेल्या अनेक दिवसापासून भव्य दिव्य असे रामेश्वर मंदिर जीर्णोद्धार शिल्प उभारणी होत असून या मंदिराच्या उभारणीसाठी उमराणे गावातील सर्व स्तरावरील जनतेने मनोभावे देणगी दिली आहे. यामध्ये सामान्य जनतेपासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत समावेश आहे. त्यातच आध्यात्मिक नैतिक मूल्य, पर्यावरणाचे रक्षण, सामाजिक बांधिलकी जपणारी व विद्यार्थ्यांना एक उत्कृष्ट ज्ञान दान देणारी शाळा म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल. येथील शिक्षकांनी मुलांना घडविले. त्यांच्या या ज्ञानदानाचे विद्यार्थ्यांमध्ये समाजाप्रती प्रेम निर्माण झाले. या माजी विद्यार्थ्यांचा हा सवंगड्यांचा ग्रुप म्हणजेच इयत्ता दहावी बॅच दोन हजार तीन ते दोन हजार चार या वर्षाची शालेय माजी मित्रमैत्रिणींच्या मेळाव्याचे एक आदर्श उदाहरण म्हणजे स्वतःहून पुढे येऊन स्वकष्टाने या मित्रमैत्रिणी जीवनातील मोठा पल्ला गाठलाय. उमराणे येथे रामेश्वर मंदिराचे काम प्रगतीपथावर आहे. त्यानिमित्ताने या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी एक आगळा वेगळा पायंडा पाडलाय. कुठल्याही गेट टुगेदर साजरा न करता या वर्गमित्र मैत्रिणींचा मित्रपरिवार मोठा आहे. तसेच सामाजिक कामामुळे जनसंपर्क सुद्धा भरपूर आहे. त्यातच या मैत्रीला अध्यात्माची जोड मिळाल्याने गेट टुगेदर साजरा न करता त्यातून जमा झालेली रक्कम दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाची रोख रक्कम आगळ्या वेगळ्या पद्धतीने ही आर्थिक देणगी प्रभू श्री रामनवमीच्या पावन पर्वावर या भगवान रामेश्वर मंदिर उभारणीसाठी देण्यात आली आणि तो संकल्प दिनांक सहा एप्रिल रोजी प्रत्यक्षात खरा उतरवला. पार्टी, मित्रमैत्रिणींची ट्रिप, खरेदी किंवा इतर लांबचा प्रवास असा कोणताही खर्च न करता दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाची रक्कम या आध्यात्मिक कार्यासाठी माजी विद्यार्थी हेमंत बळीराम देवरे सर, भूषण बारकू देवरे, मंगेश दामू देवरे, दीपक निंबा देवरे, दीपक बापू जाधव, रोहिण शिवाजी चिमनपुरे, अंकिता प्रमोद लुनावत, पल्लवी बच्छाव, वालकेश्वरी फसाले, वैशाली देवेंद्र जाधव या आदी जणांनी भगवान रामेश्वर मंदिराला देणगी स्वरूपात ही रक्कम दान केली. यावेळी ज्येष्ठ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत चंदुदादा विश्वासराव देवरे, धर्मा पांडुरंग देवरे, दिलीप केशव देवरे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया याचा सविस्तर एस नाईन टीव्हीने घेतलेला आढावा. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
या देवाच्या प्रांगणात प्रभू रामचंद्राच्या आजच्या जन्मदिनी अतिशय उत्साहाने तुम्ही दोन हजार तीन चारच्या बॅचने हे दोन लाख अकरा हजार रुपये मंदिरासाठी दिलेत. त्याबद्दल मी कमिटीच्या वतीने, गावाच्या वतीने पहिल्यांदा तुमचं हार्दिक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. मित्रो, सहज कल्पना सुचली आणि त्याप्रमाणे प्रत्येक बॅचने सुरुवात केली तरी आपल्याला सगळ्या बॅच मिळून मला वाटतं पंधरा ते वीस लाख रुपये आतापर्यंत जमले आहेत. आणि ती गोष्ट एक एक रुपया जमला तर तुम्ही शंभर लोक आहेत, शंभर जमवले, शंभर शंभर जमवले तर आज तुम्ही दोन लाख रुपये, दोन लाख अकरा हजार रुपये. ही गोष्ट थेंबे थेंबे तळे साचे पूर्वीची जी म्हण आहे त्याप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी केलं. त्याबद्दल मी अगदी महादेवाच्या साक्षीने सांगतो की खरोखर, कारण पैसा देव जरूर नाही पण देवापेक्षा कमी राहिला नाही. कारण आपल्याला पूर्ण मंदिर पूर्णत्वात न्यायचे, अजूनही आपल्याला कोटी रुपयाच्या आसपास पैसे लागणार. आणि म्हणून काही जरी झालं तर तुमचं दान हे अति योग्य वेळेस मिळतंय, त्याबद्दल मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि पुढच्या बॅचला सुद्धा मग आमना कुसूर कोणी देत नाही तरी चालेल,
प्रेरणा मिळाली.
तरी चालेल, तरी चालेल, तरी मग म्हणजे मंदिरच पोरं पुरं करतील आता.
बापू दादा, तुम्हाला बॅचेसचा बी विचार करा. अण्णाने चांगलीच संकल्पना मांडली.
त्याच्याबद्दल पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन धन्यवाद देतो आणि थांबतो.
अण्णा, ओ अण्णा, या अण्णाने खूप चांगली संकल्पना.
सर्वात प्रथम सर्वांना अ, रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, जे कार्य आपल्या गावातील वरिष्ठांनी हाती घेतलं आणि रामेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार हा करण्याचा संकल्प त्यांनी केला आणि त्यासाठी एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही या गावचे भूमिपुत्र अ, इयत्ता सन दोन हजार तीन चार इयत्ता दहावीचे सर्व विद्यार्थी दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये ही वर्गणी आम्ही येथे जमा करीत आहोत. व ही वर्गणी फक्त गावचे भूमिपत्र पुत्रांनीच दिली नसून हे मामाच्या गावाला शिकायला आलेले जे विद्यार्थी होते, जे गावचे भाचे आहेत ते भाचे सुद्धा, त्यानंतर कोणी मावशीच्या गावाला शिकायला आलेले जे अ, विद्यार्थी होते, जे आमचे मित्र आहेत, त्यांनी सुद्धा जे दूरवर जे आमचे जे क्लासमेट आहेत जे या ठिकाणी येऊ शकले नाही ते बरेचसे आमचे वर्गमित्र जे बाहेर गावी आहेत ज्यांना येणं शक्य झालं नाही त्या सर्वांचा सुद्धा खूप खूप आभार. त्यांनी आपल्या गावाच्या बाबतीत जी अस्मिता आहे, जी तळमळ होती, ती तळमळ त्यांनी या मंदिरासाठी देणगी देऊन ती त्यांनी व्यक्त केलेली आहे.
या का या.
आणि अशाच प्रकारे मी बाकी जे ज्या बॅचेस आहेत त्या बॅचेसला सुद्धा आवाहन करू इच्छितो की या मंदिरासाठी जास्तीत जास्त देणगी कशी देता येईल हे बाकी बॅचेसनी सुद्धा प्रयत्न करावा व मंदिराचं काम पूर्णत्वास न्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
हो सर.
दोन लाख निमित्त आपल्या रामेश्वर महादेवांच्या मंदिरासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज मराठा हायस्कूलच्या दोन हजार तीन चार साली दहावी दिलेल्या बॅचनी जे काही आज वर्गणी स्वरूपात दोन लाख अकरा हजार रुपये या मंडळींनी जमा केले. आम्हाला तुमच्या सर्वांबद्दल आणि इथून मागे असलेल्या बॅचेसबद्दलही आणि जे पुढे देणार यांच्याबद्दलही विशेष अभिमान आहे. कारण प्रत्येक माणसाने त्याच्या त्याच्या घरची वर्गणी आलेली असताना विद्यार्थ्यांनी ही भावना ठेवून आणि स्वयंस्फूर्तीने जे काही आपल्या मंदिरासाठी निधी जमा करून देत आहेत ही खरोखरच चांगली गोष्ट आहे. मंदिर काय असावं, किती रकमेचं असावं, कसं असावं याच्यापेक्षा मंदिराबरोबर ज्या भावना आहेत त्या सगळ्यात महत्त्वाच्या आहे. आणि तुम्ही येणारी तरुण पिढी जी आपल्या गावाचं भवितव्य आहे, या देशाचं भवितव्य आहे, आणि तुम्ही त्या चांगल्या भावनेने जे काही पैसे जमा करून हे मंदिर व्हावं याच्यासाठी सर्व प्रयत्न करतायत, याचा आम्हाला सर्वांना या गावाला सार्थ अभिमान आहे तुमचा. अशाच पिढ्या आपल्या गावामध्ये घडो आणि आपण बघतो परिसरामध्ये, जिल्ह्यामध्ये आपलं गाव जे आहे ते एक वेगळ्या लेवलला जात आहे, हे या विचारसरणीमुळेच जात आहे. आणि आपल्या गावामध्ये धार्मिक गोष्टींना चांगला स्कोप आहे, व्यावसायिक गोष्टींना चांगला स्कोप आहे, शैक्षणिकला चांगला हे आहे. असंच तुमच्यासारख्या विचाराच्या पिढ्या त्या गावामध्ये घड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.